नमस्कार मित्रांनो, नेपाळमध्ये सोशल मीडियावर बंदी आणि प्रचंड जनआंदोलन. काही दिवसापूर्वी नेपाळ सरकारने एक मोठा निर्णय घेतला. त्यांनी 26 सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर बंदी घातली. यात WhatsApp, YouTube, Instagram, Facebook, Twitter यांसारख्या जगभर वापरल्या जाणाऱ्या ॲपचा समावेश आहे. सरकारचे म्हणणे आहे की या कंपन्यांनी नेपाळमध्ये रजिस्टर व्हावे, स्थानिक प्रतिनिधी नेमावेत. जर खोटी माहिती, हेट स्पीच किंवा फसवणूक पसरली असेल तर त्यावर नियंत्रण ठेवता यावे. पण अचानक घेतलेल्या निर्णयामुळे देशभरात मोठी खळबळ उडाली आहे. जेन पिढीचा संताप. 1997 ते 2012 दरम्यान जन्मलेली पिढी म्हणजेच Gen Z ही पिढी स्मार्टफोनसोबत मोठी झाली आहे. या पिढीसाठी सोशल मीडिया हे फक्त मनोरंजन नाही, तर कम्युनिकेशन, बिझनेस, माहिती आणि करिअर यांचं मुख्य साधन आहे. सोशल मीडिया बंद झाल्यामुळे कम्युनिकेशन खंडित झाले, विशेषतः परदेशात असलेल्या कुटुंबियाशी. लघु व्यवसाय ठप्प झाले, जे Instagram, WhatsAppवर चालत होते. जर्नलिझममध्ये मोठा अडथळा आला, कारण बातम्या पोहोचवण्यासाठी सोशल मीडिया महत्त्वाचा आहे. यामुळे हजारो तरुण रस्त्यावर उतरले आणि काठमांडूमध्ये मॅसिव्ह प्रोटेस्ट झाले. आंदोलने आणि सरकारची कडक पावले. प्रोटेस्ट दरम्यान संसदेबाहेर मोठी गर्दी जमली. काही भागात आग लावल्याची बातमी आहे. सरकारने शूट अॅट साइट ऑर्डर दिले आहेत. सैन्य तैनात केले. काठमांडूमध्ये कर्फ्यू जाहीर करण्यात आला. मानवी हक्क आणि आंतरराष्ट्रीय प्रतिक्रिया. नेपाळच्या नॅशनल ह्युमन राईट्स कमिशनने या निर्णयाला संविधानविरोधी म्हटले आहे. पत्रकार संघटना आणि नागरी समाजाने सरकारला चेतावणी दिली आहे की आंतरराष्ट्रीय स्तरावरही चिंता व्यक्त होत आहे की नेपाळमध्ये लोकशाही मागे सरकत आहे आणि हुकुमशाहीकडे वाटचाल सुरू आहे. व्यापक परिणाम. लघु व्यवसाय, क्रिएटर्सचे उत्पन्न थांबले. कुटुंबियाशी संवाद खंडित झाला. तरुण पिढीचा सरकारवरील विश्वास हादरला. आंतरराष्ट्रीय पातळीवरील नेपाळची प्रतिमा डागाळली आहे. पुढे काय? सोशल मीडिया कंपन्या नेपाळमध्ये रजिस्टर होतील आणि बंदी हटवली जाईल. नेपाळचा सुप्रीम कोर्ट हा निर्णय चुकीचा ठरवेल किंवा सरकार हट्टीपणा कायम ठेवेल आणि आंदोलने अजून तीव्र होतील. एक तुमच्यासाठी प्रश्न आहे, नेपाळमधील तराई प्रदेश का महत्त्वाचा मानला जातो? तुम्हाला उत्तर माहिती असल्यास कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.